मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तो आज मी किती दिवसानंतर ही रेसिपी घेऊन आली आहे बघा. म्हणजे खूप दिवस बनवलेला हा पिझ्झा घरी, पण रेसिपी ॲक्च्युली टाकायला वेळच भेटत नव्हता. तब्येत थोडी वरती खालती वरती खालती असल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, छान असा वर टेक्स्चरच बघा, म्हणजे बघताच क्षणी पाणी येईल अशा पद्धतीने हा पिझ्झा. आता तुम्ही हे बघू शकता, मी दोन वाट्या हा मैदा घेतलेला आहे. माझ्या दोन वाट्या मैदा असा घेतलेला आहे. त्याच्यात मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही मीठ ॲड केल्यानंतर जो आपला बेकिंग सोडा आहे, खायचा सोडा नाही, खायचा सोडा आणि बेकिंग सोडा वेगवेगळ्या. तर खायचा सोडा बघा, हा एवढा खायचा सोडा आणि त्यात बेकिंग सोडा थोडासा, म्हणजे बेकिंग सोडा आणि खायचा सोडा ॲक्च्युली वेगवेगळा नाही आहे. तर लोकं बेकिंग सोडा खायचा सोडा असं हे करत असतात, पण मी हा खायचा सोडा असतो जो तो घेतलेला आहे. बघू शकता, जो तुम्हाला दाखवला पाव म्हणजे पाव चमचा तो घ्यायचा. आणि आता ही दोन वाट्या मी मैदा घेतला, त्याच्यामुळे मी वीस रुपयाचे आपले जो पाऊच असतो दह्याचा तो आहे, म्हणजे त्यांनीच आधी सगळं आधी मिक्स करून घ्यायचं. हे पाणी अजिबात नाही घ्यायचं आहे. सुरुवातीला त्या पाऊचमध्ये जेवढं दही असतं त्याच्यातच आपल्याला मैदा पूर्ण आपला मळून घ्यायचा आहे छानपैकी. तो जोपर्यंत पाऊच पूर्ण संपला आहे बघा, आता पाऊचामधलं पूर्ण माझं म पाऊचने बघा मळून झालेलं होतं. त्याच्यानंतर मी हे पाण्याने आता ॲड कर, पाणी घेऊन घेऊन आपल्याला पूर्ण डो रेडी करायचा आहे. ठीक आहे. आणि तो छान असा म्हणजे मऊसूद होईपर्यंत छान असं पैकी जोर म्हणजे लावून, कारण की मैदा येतो तर मैदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे करून घे, म्हणजे मळून छान असं घ्यायचं, थोडं थोडंसं पाणी हे करून बघू शकता तुम्ही. कारण की मैदा जर सॉफ्ट नाही झाला आणि तुम्ही असं मळलं मळलं चपाती करतो तसं पद्धतीने काहीच करायचं नाही. जरा जोर लावून असं छान असं केलात ना तर जे आपला पिझ्झाचा बेस आहे ना तो अतिशय उत्तम आणि छान आणि फुलतो देखील छान. ते बघा, ह्याला प्रोसेस वरनं असं फेकून गोळा जरा म्हणजे सैल करायचा प्रयत्न करायचा आहे. डो आहे तो आपला सैल करायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने सैल करून घ्यायचं आहे. बघा हा छान असं बघू शकता तुम्ही. आता हा सैल झालेला आहे बघू शकता. तर आता ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं. हा एक डवली मी तेल घातलेलं आहे, म्हणजे एक वाटी. आता ती छोटी बघू डवली, आता तुम्हाला काय माहिती आहे की नाही ते माहिती नाही मला, पण छोटी वाट तर एक चमचा मोठा जो आपला चमचा असतो ना भाजीचा तो पकडून झाला, तो आपल्याला ह्याच्यात ॲड करून पीठ छान असं मऊसर हे करून घ्यायचं मळून परत. आणि आता छान आपलं मळून झालेलं आहे. तर आता हे एकदम घट्ट असं बंधन ह्याच्यावरती पण वजनदार असं काहीतरी ठेवून अर्धा तास एक तास जसं तुम्हाला वेळ असेल तसं ठेवून द्यायचं. आता एक तास मी ठेवलेलं, माझी बाकीची तोपर्यंत कामं आवरली. आणि आता बघू शकता डो आपला छान असा रेडी झालेला आहे. तर असे सगळ्यात आधी मी ह्याचे ना डो करून घेणार, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे किती हिशोबात आपल्याला कसं काय करता येते ते ते करायचं आहे पहिलं, म्हणजे छोटा मोठा असं होणार नाही तुमच्याकडून, कळलं? त्यासाठी आपल्याला हे डो रेडी करायचे आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे सगळे मी एक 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 आता हे गोळे असे घेतलेले आहेत, प्रमा म्हणजे समान होतो त्याच्यासाठी म्हणून हे प्रत्येक आता माझे बघा दोन वाट्या पिठामध्ये माझे किती झालेले हे डो, सहा पिझ्झा झालेले माझे घरच्या घरी छान असे. आता माझा मुलगा त्याच्यात मधी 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 कधी होणार आहे मम्मी, कधी होणार आहे, त्याचं चालूच होतं. म्हणजे कधी काय करते, कसं काय करते, त्याला इंटरेस्ट असतो बघायला नक्की काय होतं, कसं करतात, काय करतात. मी जेव्हा नवीन काय करायचं असलं की ते मोठ्या मुलाचं चालूच असतं. तर आता सगळ्यात आधी हे बघा लाटून घ्यायचं आहे आपल्याला छानच. हे मैदा थोडंसं घ्यायचं आहे खाली आणि लाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे हाताने फिरवताना आपल्या जमत नाही म्हणून मी हे लाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळही करायचं नाही आहे बघा. आणि लेअर मी म्हणजे जास्त जाड नव्हती ठेवली, जे बाहेर पातळच एकदम ठेवलेली व्यवस्थित, कारण की मुलं खाणार होती, जास्त मैदा म्हणजे नाहीच, तर त्याच्यामुळे मी थोडंसं आता त्याच्यामुळे हे दोन एक ते दोन चम्मच आपण हा आपला सर्कल पूर्ण रेडी झालेला बघितलात ना तुम्ही पिझ्झा बघा राऊंड कसा व्यवस्थित झाला. आणि त्याच्यावर मी हे पिझ्झा सॉस असतो तो लावलेला आहे, रेडीमेड घेतलेला आहे तो पिझ्झा सॉस. आणि त्याच्यामध्ये आता हे कॉर्न घ्यायचं आहे वरती. आता माझी मुलं ते पिझ्झा सॉस आणि ते जेव्हा आम्ही जातो स्वी स्वीट कॉर्न पिझ्झाच खातात ती लोकं, बाकी खातच नाहीत कधी, म्हणून मग म्हटलं चल घरच्या घरी. आणि आता हे आपलं जे नॉर्मल चीज असतं तेच घेतलेलं आहे, पिझ्झा चीज म्हणजे मोझरेला चीज वगैरे नाही, नॉर्मल चीज आहे तेच आहे हे जे आपण वापरतो ते. ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण ह्याच्यावर चीज हे करतात. एकीकडे मी तवा पण गरम करायला ठेवला होता आणि चिली फ्लेक्स वगैरे ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि बघा तवा छान असा गरम झालेला आहे आता. आणि हे लो टू मीडियमवरच हे करून घ्यायचं आहे, ठीक आहे. लो टू मीडियमवरतीच हे करायचं. परत मी माझं ते काम होईपर्यंत मी परत दुसरं म्हणजे तो बेक होईपर्यंत एका ह्याला बेक व्हायला स साधारण दहा मिनटं लागतात, दहा दहा मिनटं तर हो जातातच, कारण की लो टू मीडियमवर, कारण की जो आपला डो आहे. आणि एक मी सांगायचं राहून गेलं माझं, जे डो आपण खाली म्हणजे जो पिझ्झा बेस बनवतो त्याला फोकने तुम्ही जर हे केलं ना तर, कारण की त्याच्यामुळे तो बेक व्हायला चांगला मदत होतो. कारण आपण ओव्हनमध्ये नाही, घरी करतो, ह्याच्यामध्ये करतो तव्यामध्ये, त्यासाठी फोकने असे त्याला मधी मधी होल करून घ्यायचे, म्हणजे काट्या चमच्याने आपण मधी मधी त्याला टोच म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, काटे चमचे घुसून घ्यायचे पूर्ण ह्याच्यामध्ये सर्कलमध्ये, कुठे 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 असं. आणि आता हे चीज ॲड कर केलेलं आहे बघा. तीच तीच प्रोसेस केलेली आहे, बाकी काही नाही, कारण की मुलं खाणार आहेत ना स्टार्टिंगला. हे टॅ टॅमॅटो वगैरे कापलं आहे मी, गार्लिक चीज वगैरे टॅमॅटो वगैरे कापून ठेवलं आहे, ते ते आमच्यासाठी कापलेले होते टॅमॅटो वगैरे. तर बघू शकता दहा मिनटं झाल्यानंतर मी खोलून बघितलेला आणि छान असं आता बघू शकता रेडी झालेला आहे हे. आणि जो बेस आहे तोही छान आपला कुक झालेला होता. तर आता हा सेकंड बघा, लेहर जास्त जाड नाही आहे ती, कारण की आपलं त्याच्यामध्ये दही आणि आपण सोडा टाकला त्याच्यामुळे ते फुलणारच होतं. तुम्हाला ह्या पिझ्झावरनं कळतच असेल. पण अतिशय टेस्टी झालेला पिझ्झा हा घरी. ओव्हनपेक्षा मला तर हा छानच वाटला पिझ्झा. तुम्हाला कसं वाटलं आहे ते आता तुम्ही मला कमेंट करून सांगा की कसं बाबा रेसिपी तुम्हाला आवडली नाही आवडली, जे काय असेल ते. ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीने सगळे मी पिझ्झे करून, म्हणजे मुलं तिकडे चालू आहे त्यांचं खाणं आणि इथे माझं बनवणं चालू आहे. दोघं दोघं आहेत त्यांना म्हणजे चालूच आहे त्यांचं. आता हे बघा कॉर्न टाकून घ्यायचं याच्यामध्ये परत कॉर्न, कारण की बाहेर एकच पिझ्झा ते लोकं खाऊन कसं मग मुलांना म्हटलं जर आपण ते तिकडे पैसे घालवण्यापेक्षा घरच्या घरी बाबा होतोय. आता हा ऑनियन वगैरे टाकून टमॅटो वगैरे टाकून हा मिस्टरांसाठी चालू आहे प्रयोग माझा. टॅमॅ ॲक्च्युली त्यांना शिमला मिरची पाहिजे होती, पण शिमला मिरची ऐन वेळेला मी सकाळीच यूज केली, त्याच्यामुळे शिमला मिरची संपली होती, नव्हती शिमला मिरची. मग म्हटलं चला नाही आहे तर टॅमॅटो, मग ते बोलले कांदा टॅमॅटो टाक आणि मग ते कॉर्न वगैरे टाकून दे, मका वगैरे टाकून दे, आणि मग दिलं ते बघा. आणि आता ह्याच्यावर पण चीज आपण ॲड करायचं आहे छान असं. पण पिझ्झा अतिशय छान आणि टेस्टी झालेला. तुम्ही जर अशा पद्धतीने हा डो वगैरे बनवून केला घरच्या घरी, ते बाहेरून विकत आणण्यापेक्षा त्यापेक्षा डोही घरी के घरच्या घरी केलात ना तर अतिशय छान. पण डो हा तुम्ही ठेवूनच द्यायचा अर्धा तास तरी त्याला, म्हणजे पी तसंच डो ठेवून द्यायचा अर्धा एक तास, जसं तुम्हाला चालेल, लेट झालं तरी चालेल. जेवढा आपला डो सॉफ्ट होतो तेवढा आपला पिझ्झा छान होतो. ठीक आहे. तर परत हे चीज वगैरे सगळं बघू शकता तुम्ही. चिली फ्लेक्स वगैरे आपल्याला ह्याच्यामध्ये परत ॲड करायचं आहे आता ह्याच्यामध्ये. आणि चिली फ्लेक्सचे वगैरे पॅकेटं भेटतात आणि आता पिझ्झा सॉस पण सहज भेटून जातो सगळं. हे चिली फ्लेक्स वगैरे टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आणि अशा पद्धतीने रेडी झालेला आहे आपला. आता ह्याला पण बेक करायचं आहे म्हणजे. आणि घरच्या घरी तव्यावर असं कोण बोलणार नाही, तव्यावर हे केलेलं होतं. आणि टाकायची प्रोसिजर बघा, मी ते पोलपाटासकट उचलून टाकत होती, म्हणजे भीती नाही टाकायची, हे टाकणार कसं तव्यात, तर टेन्शन घ्यायची पण गरज नाही. पोलपाट थोडंसं तिथेपर्यंत नेलं की एका बाजूने आपण ह्याच्यात पकडलं ना तुम्ही साईडनी, तर होऊ शकतं, त्यांनी पण होतं, काय एवढं टेन्शनचं काम नाही आहे त्यात ॲड करायचं पण. बघा हे अशा पद्धतीने आपले पिझ्झा बघू शकता रेडी होत चाललेले आहेत. मला तर ही प्रोसेस खूप आणि छानच वाटलं. त्या मागे मी एकदा केलेलं तेव्हा मी बेस आणलेले, पण ह्या टायमाला मी ठरवलं बेस न आणता घरीच बेस करायचं, बेस पण पिझ्झाचं. पण तो ॲक्च्युली जे बाहेर आणले त्याच्यापेक्षा हे छान आहे. बघा हे सर्कल असं तुम्हाला जर दाबून पण तुम्ही म्हणजे डिझाईनचा तो ॲक्च्युली केलेला मी, पण तो त्याचा व्हिडिओ ॲक्च्युली काढलाच नाही आहे की बाजूनी स म्हणजे असं सर्कल करून, म्हणजे ते बाजूचं जास्त वाटतं, जसं आपण बाहेर पिझ्झा खातो डॉमिनोजचा वगैरे तसं पद्धतीने. पण मी ते ॲक्च्युली स्किप झालं त्याच्यामुळे ठीक आहे. नेक्स्ट पिझ्झा मी परत बनवणार आहे ना तेव्हा तुम्हाला ते शॉर्टमध्ये दाखवून मग देऊ दाखवेनच तुम्हाला. तर अशा पद्धतीने कसा वाटला माझा हा पिझ्झा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. आणि अशाच पद्धतीने मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊनच येत राहीन तुमच्यासमोर. बघू शकताय बघा पिझ्झा अतिशय छान आणि टेस्टी वाटतो का तव्यामध्ये पिझ्झा बनवलेला? नाही ना? मग बघू शकता, वाटत नाही ना? बघू शकता अतिशय छान. आणि चला बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.